आष्टी तालुक्यातील नांदूर येथील कपारीतील विठोबा मंदिराच्या दर्शनासाठी सकाळपासून शेकडो भक्तांनी गर्दी केली आहे. आज बुधवार दिनांक 17 जुलै रोजी आषाढी एकादशीनिमित्त मोठ्या संख्येने भक्तांनी या ठिकाणी दर्शनासाठी गर्दी केली होती. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये आष्टी तालुक्यातील नांदूर येथील कपारीतील विठोबा असे संबोधले जाणारे या ठिकाणी आष्टी आणि तसे बीड व अहमदनगरच्या सीमेवर हे आष्टी तालुक्यातील नांदुरा येथील देवस्थान असून या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी गर्दी केली होती. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात भाविक भक्त त्या ठिकाणी आज नतमस्तक झाले होते. यावेळी पंढरपूरला जे भक्त गेले नाही तर ते या ठिकाणी येऊन आपली हजेरी लावतात. सकाळी 10 वाजल्यापासून मोठ्या संख्येने या ठिकाणी भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला.
या ठिकाणी दरवर्षी आपल्या बीड जिल्ह्यातून, अहमदनगर जिल्ह्यातून लाखो भाविक येतात. या ठिकाणी आमचं हे विठ्ठल मंदिर ट्रस्ट प्रति जर पंढरपूरला ज्यांना जाणं होत नाही ते या ठिकाणी प्रति पंढरपूर समजलं जातं. स्वयंभू देवस्थान, जागृत देवस्थान आहे, त्यामुळं तिकडे न जाणारे लोक इकडे या नांदूरला दर्शनासाठी येतात. एक क दर्जामध्ये आलेलं आमचं देवस्थान आहे.